नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनची सुरुवात ब्रेकिंग न्यूजनं आपण करणार आहोत. पश्चिम बंगालसह 5 राज्यांच्या निवडणुकांची आज घोषणा होणार आहे आणि काही वेळातच आता निवडणूक आयोगाची या संदर्भातली पत्रकार परिषद होणार आहे. यावेळेला निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या जाण्याची शक्यता आहे. पश्चिम बंगाल, आसाम, तामिळनाडू, पुदुचेरी आणि केरळमध्ये विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. पश्चिम बंगाल विधानसभेचा कार्यकाळ 30 मे 2021ला संपणार आहे, तर तामिळनाडू मधला विधानसभेचा कार्यकाळ 31 मार्च 2021ला, केरळमध्ये 1 जून 2021ला आणि पुदुचेरीमध्ये 8 जून आणि आसाम विधानसभेचा कार्यकाळ 31 मेला संपणार आहे. या 5 राज्यांच्या निवडणुकांसंदर्भातली घोषणा आज निवडणूक आयोगातर्फे केली जाणार आहे. थोड्याच वेळात निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेला सुरुवातही होईल. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरनं. प्रशांत, 5 राज्यांच्या निवडणुकांची आज घोषणा होतीये, काय सांगता येईल त्याबद्दल?
महत्वाचं म्हणजे आज विज्ञान भवनामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. 4:30 वाजता केंद्रीय निवडणूक आयुक्त, तीनही निवडणूक आयुक्त 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या तारखांची घोषणा करणार. महत्वाचं म्हणजे यापूर्वी एक महत्वाची बैठक काल दिवसभर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्वाचन सदन या कार्यालयामध्ये झाली आणि त्यानंतर आज पत्रकार परिषद होत आहे आणि त्यामध्ये खास करून चर्चा अशी आहे की साधारणतः पश्चिम बंगालमध्ये 5 ते 7 टप्प्यांमध्ये विधानसभेची निवडणूक घ्यायची, तर दुसरीकडे जर बघितलं आपण तर पुद्दुचेरीमध्ये एका टप्प्यात निवडणूक घ्यायची अशा प्रकारची चर्चा आहे. महत्वाचं म्हणजे यामध्ये सगळ्या प्रकारच्या शक्यता व्यक्त केली जात आहे आणि सोबतच आसाममध्ये देखील 3 ते 4 टप्प्यात निवडणूक घ्यायची अशा प्रकारची शक्यता व्यक्त केली जात आहे. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत काय घोषणा होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
बिलकुल बिलकुल प्रशांत, आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाचे बदल किंवा काही महत्त्वाच्या घोषणा या निवडणूक कार्यक्रमामध्ये अंतर्भूत असतील का?
स्टुडिओ.
त्या संदर्भातली काही विशेष उपाययोजना असेल का? ज्या पद्धतीनं आधी आपण बघितलं, गेल्या वर्षी विधानसभा निवडणुका झालेल्या होत्या काही राज्यांमध्ये, त्यावेळेला कोरोनाला लक्षात ठेवून काही विशेष उपाययोजना केल्या गेल्या होत्या निवडणूक आयोगाकडनं, यावेळेला तशाच संदर्भातल्या काही घोषणा व्हायची शक्यता वाटते?
खास करून जर बघितलं आपण तर बिहार विधानसभा या निवडणुकीच्या कोरोनाच्या काळात झाली होती, त्यावेळेस विशेष उपाययोजना करण्यात आल्या होत्या. त्याच धर्तीवरती विशेष उपाययोजना यावेळच्या 5 राज्याच्या विधानसभा निवडणुकीत होते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार. पण सोबतच जर बघितलं आपण या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीनं कोरोनाच्या काळामध्ये प्रोटोकॉल पाळत विधानसभेचं मतदान झालं होतं, त्यानंतर त्या पद्धतीने सरकार तिथे स्थापन झालं, या सगळ्या पार्श्वभूमीवर याच प्रकारचे प्रोटोकॉल यावेळेस असतात का? कारण की ज्या पद्धतीनं नवीन स्ट्रेन कोरोनाचा सापडलेला आहे आणि तो अतिशय धोकादायक आहे, अशा वेळी काही नवीन नियम लागू होतात का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हां बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.